नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आजच्या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लायंसगेट पोर्टल स्पेशलबद्दल. तुम्ही जितके पण अध्यात्माशी, हिलिंग मेथडशी रिलेटेड जेवढे पण लोक आहात, तुम्हाला तुमच्या इंस्टाग्रामला, फेसबुकला सगळीकडे हे दिसतच असेल. लायंसगेट पोर्टलबद्दल खूप तुम्ही रील्स पाहिले असतील, पोस्ट वाचले असतील. तर आपल्या समूहाच्या सदस्यांना, आपल्या Aarya Jyotishalay And Healing सेंटरमधील जे आपले फॉलोअर्स आहे, रेग्युलर सबस्क्राईब चॅनल सबस्क्रायबर्स आहेत, त्या सर्वांसाठी आजच्या दिवसाचं काही विशेष पोस्ट असावी म्हणून आजच्या ह्या व्हिडिओबद्दल ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. गोड म्हणून घ्या माऊली हो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हे एक अशा पद्धतीने करू शकता. आज रात्री तुम्ही आठ वाजून आठ मिनिटाने हे अशा पद्धतीने एक तुमचं स्वतःचं एक कागद असा बनवून ठेवू शकता जवळ, ज्याच्यामध्ये तुमच्या मनातल्या ज्या कामना आहेत, ज्या तुम्हाला असं वाटतंय पूर्ण व्हाव्या, ज्या तुमच्या इच्छा आहे त्या पूर्ण होण्यासाठी, किंवा तुम्ही अफर्मेशन्स करू शकतात, काही मॅनिफेस्टेशन करू शकतात. तर मी हे एक तुमच्याकडे तुम्हाला लक्षात यावं म्हणून एक उदाहरण दिलेलं आहे. तर अर्थातच श्रीराम आपले सगळीकडे आहेतच, त्यामुळे श्रीरामांचा मी उल्लेख केल्याशिवाय आपल्या व्हिडिओमध्ये सुरुवात करत नाही. तर अर्थातच इथे ह्या तुम्हाला पोस्टमध्ये पण श्रीरामांचं नाव दिसतंय, त्याच्या खाली दिसतोय तो इन्फिनिटी सिम्बॉल. हा इन्फिनिटीचा जे चिन्ह आहे हे हे जर आपण याला उभं केलं तर हे आठ आकड्याप्रमाणे दिसेल, इंग्रजी आठ आकड्याप्रमाणे. आजची तारीख पण आहे आठ, आजचा महिना हा जो महिना आहे ऑगस्ट हा पण आठ आहे आणि दोन हजार चोवीस या वर्षाची टोटल पण आठ आहे. आठ हा तसा अंक शनीचा आहे, पण अंकशास्त्र जर तुम्ही शिकला तर तुम्हाला तिथे एक लक्षात येईल, जेव्हा तुमची स्वतःची वास्तू व्हावी असं जेव्हा वाटत असतं तेव्हा आठ अंकाचं फार महत्त्व असतं आणि आठ अंक हा तुम्हाला स्थिरतासुद्धा प्रदान करतो. तर आठ अंक हा खूप महत्त्वाचा आहे, तो अंक शनीचा जरी असला तरी. तर आजच्या ह्या आठ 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 ह्या अंकाचं लायंसगेट पोर्टल म्हणून विशेष असं महत्त्व आहे. तर तुम्ही पण एक असं एक तुमचा स्वतःचा एक वेगळा स्वतंत्र असं एक कागद बनवून घ्या, त्याच्यावर आजच्या लायंसगेट पोर्टल स्पेशल म्हणून असा उल्लेख करा, इन्फिनिटी सिम्बॉल करा, तुमच्या आराध्य देवतेचं नाव लिहा, त्याच्या खाली तुमचं नाव लिहा. पुढे आता हे हे मी तुम्हाला उदाहरणासाठी मी जसं ह्या याच्यामध्ये काही तुम्हाला मॅनिफेस्टेशन आणि अफर्मेशन दाखवले आहेत, तर ते अशा पद्धतीने आहेत. I trust that my desire are on their way to me. I am worthy of receiving abundance and prosperity. My dreams are manifesting into reality. I believe in my myself and my ability to create my reality.
I release all limitations and welcome infinite possibilities. I am magnet for success, love and happiness. My thoughts and emotions align with my desires. I trust the universe plan and timing. I am grateful for the blessings already in my life. त्या खाली माऊली हो <clears throat> या आठ अफर्मेशन मॅनिफेस्टेशन लिहून झाल्यानंतर मी त्याच्या खाली एक स्विचवर्ड लिहिलेला आहे. हा स्विचवर्ड, हे स्विचवर्ड्स एनर्जी सर्कल्स मी ज्यांच्याकडनं शिकलो आहे, असे जे आपले भारतातले दिवाकर सर जे आहे त्यांना मास्टर म्हटलं जातं या क्षेत्रातलं. असे बरेच लोक आहेत जे स्विचवर्डमध्ये मास्टर्स आहेत. कॅट मॅम आहे, नारन सर आहेत, अजून बरीचशी नावं घेता येतील आपल्याला, पण त्यातल्या त्यात दिवाकर सर हे जे नाव सुरुवातीला सगळ्यांना माहीत पडलं ते आहे. त्यांनी जो स्विचवर्ड शेअर केला आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. तो स्विचवर्ड आहे lotus speed clouds magnet imagine charm magic carpet. हा जो स्विचवर्ड आहे माऊली हो, हा तुम्ही जसं स्विचवर्डचे नियम आहे, स्विचवर्ड तुम्ही अठ्ठावीस वेळा, पंचेचाळीस वेळा किंवा एकशे आठ वेळा हे एका बैठकीत म्हणायचे आहेत. त्या पद्धतीने तुम्हाला रात्री आठ वाजून आठ मिनिटांनी हे हा स्विचवर्ड तुम्हाला करता आला तुमच्या मनातल्या अफर्मेशन, मॅनिफेस्टेशन किंवा इच्छा बोलून, तर हा स्विचवर्ड तुम्ही बोलू शकतात तितक्या वेळा. आणि शेवटी तुमचं ही सगळं हे आजचं जे आहे रिच्युअल हे सगळं आटोपल्यावर तुम्ही कृतज्ञता ही नक्कीच व्यक्त करा. Thank you, thank you, thank you म्हणून युनिवर्सला thank you म्हणा, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना thank you म्हणा, तुमच्या जे तुमचं काम आहे, नोकरी आहे, व्यवसाय आहे, तुमचं वाहन आहे, तुमचं घर आहे, तुमच्या अंगावरचे कपडे आहे, जे जे तुम्हाला वाटेल की ज्याच्यामुळे तुम्ही परिपूर्ण आहात त्या सर्वांना thank you एकदा बोला. आणि नक्कीच या युनिवर्सकडनं तुमच्या आयुष्यामध्ये काय सकारात्मक परिणाम दिसतात याचा नक्की अनुभव घ्या. भेटूया माऊली हो पुढील विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.